आपण पाहत आहात जत म्हैसाळ विस्तारित योजनेचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या मंजुरीमुळे लवकरच जतपूर्व भागाला पाणी मिळणार शिवसेना तालुका प्रमुख अंकुश वाळे जत तालुक्यासाठी वरदान ठरणाऱ्या म्हैशाळ विस्तारित योजनेचं काम सध्या प्रगतीपथावर आहे तत्कालीन मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी जतपूर्व भागातील पासष्ट गावांना पाणी मिळावं ते देणार नसेल तर कर्नाटक राज्यात जाण्याची परवानगी मागत आंदोलन केलं होतं जतपूर्व भागातील नागरिकांची मागणी लक्षात घेऊन तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घोषणा केली होती तत्कालीन मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी तरतूद केलेल्या निधीतून आज जतपूर्व भागाला पाणी मिळणार शिवसेना तालुका प्रमुख अंकुश हुवाळे यांनी वसपीठ या ठिकाणी मैशाळ विस्तारित योजनेच्या कामावर भेट देऊन कामाची पाहणी करत काय म्हणणं मांडले ते मला देखील राज्य सरकारने मान्यता दिली आहे कॅबिनेटमध्ये पुढच्या तो प्रस्ताव येईल आणि त्याला देखील मान्यता मिळेल लवकरच निवेदन एकतील आणि कायमस्वरूपी जो तोडगा आहे तो देखील त्याच्यावर काढला जाईल आणि गत तालुक्यातल्या जे आमचे ग्रामस्थ आहेत नागरिक आहेत त्यांना न्याय देण्याचं काम जय महाराष्ट्र मी आज वसपेठ फॉरेस्ट विभागामध्ये मी या ठिकाणी उभा आहे की ह्या दोन मशनी दिसत्या या दोन मशनीचं काम मैशाळ विस्तारित योजना या, या योजनेखाली जत पूर्व भागातील पासष्ट गावांना पाणी मिळावं ह्या हेतूने हे सध्या काम चालू आहे महाराष्ट्राचे सध्याचे उपमुख्यमंत्री आणि त्यावेळेचे मुख्यमंत्री एकनाथ साहेब शिंदे यांनी या योजनेला आमचे संपर्क प्रमुख योग्यांजी जामकर सकार्यातून मुख्यमंत्री एकनाथ साहेब शिंदे यांच्याकडे वेळोवेळी पाठपुरावा केलेला होता त्यावेळेचे मुख्यमंत्री असणाऱ्या शिंदे साहेबांनी या पासष्ट गावांना पाणी मिळावं या करता दोन हजार कोटीचा निधी या ठिकाणी उपलब्ध करून दिला आणि आज हे काम चालू आहे वर्षानुवर्ष दुष्काळात कायमचा पासष्ट गावं पिण्याच्या पाण्यासाठी टँकरचा वापर केला जात होता शेतीपासून शेतीच्या पाण्यापासून वंचित राहिले जात होता ही बाब लक्षात आल्यानंतर शिंदे साहेबांनी हे काम या ठिकाणी मंजूर केलेलं आहे आणि हे काम आज वसपेठच्या शिवारामध्ये पोचलेलं आहे आणि निश्चित पुढच्या काळामध्ये कोणत्या बाबला सुचला या विभागापर्यंत दीड ते दोन वर्षाच्या कालावधीमध्ये हो निश्चित सर्व तणाव भरले जातील आणि या भागातील शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीचा दिलासा या पुढच्या काळामध्ये मिळणार आहे आणि आज आमच्या आजच्या शिवारात आल्याबद्दल करण्यासाठी या ठिकाणी आलेलो होतो आणि पुढील काळामध्ये निश्चित हा भाग कायमचा दुष्काळी म्हणून घोषित केलेला होता हा हा भाग निश्चित सदन अवस्थेमध्ये या ठिकाणी येणार आहे आणि आज आम्हाला प्रत्यक्ष काम पाहिल्यानंतर अति आनंद झालेला आहे आणि निश्चित या पुढच्या काळामध्ये या शेतकऱ्यांना या पाण्यापासून दिलासा मिळणार आहे जय महाराष्ट्र सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा